तावडे हॉटेल चौकातील स्वागत कमान कमकुवत झाली आहे. त्यामुळे ही कमान अत्यंत धोकादायक बनली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत तावडे हॉटेलजवळच्या कमानीची पाहणी करून शहरासाठी नवीन स्वागत कमानीचा आराखडा तयार करावा, त्यासाठी पालकमंत्र्यांनी तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचं सांगितलं.
Kolhapur चं मुख्य प्रवेशद्वार असलेल्या तावडे हॉटेल चौकात सत्तावीस वर्षांपूर्वी महापालिकेनं स्वागत कमान उभारली आहे. पण या कमानीची आता पडझड झाली असून ती धोकादायक बनली आहे. महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी दोन दिवसांपूर्वी भेट देऊन कमानीचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना दिल्या. तर आज आमदार राजेश क्षीरसागर यांनी महापालिका अधिकाऱ्यांसमवेत तावडे हॉटेल चौकात भेट देऊन कमानीची पाहणी केली. ही कमान धोकादायक बनल्यानं येत्या चार दिवसात ती उतरून घ्यावी, तसंच नवीन कमान उभारणीचा आराखडा तयार करावा, कमानीच्या आकर्षक डिझाईनसाठी खुली स्पर्धा घ्यावी अशा सूचना क्षीरसागर यांनी दिल्या. नवीन कमान उभारणीसाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचं आमदार क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक सुहास लटोरे, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, दिलीप देसाई, अविनाश कामते यांच्यासह महापालिका पदाधिकारी उपस्थित होते.